सगळ्यांना ती, कारण बाहेर अत्यंत पॉइज्ड, कधीही दंगा नाही करणार अशी मुलगी आहे, पण घरामध्ये ती अत्यंत आचरटपणा आणि स्लॅपस्टिक म्हणजे क्लाउनिंग म्हणतो ना आपण, विदूषकासारखं चाळे करते.
परदेशी व्यक्तीशी लग्न करून सुखानं संसार करणारी जोडपी काही कमी नाहीत, पण मराठी सिनेविश्वातलं लाडकं कपल देखील यातीलच एक आहे. ते म्हणजे अभिनेता, दिग्दर्शक आणि social media star Sarang Sathaye आणि त्याची better half Paula Paula McGlynn. Paula कॅनडाहून आली आणि मराठमोळ्या सारंगच्या प्रेमात पडली. पण हे घडलं कसं पाहूयात आजच्या लव्ह स्टोरीमध्ये. सारंग आणि पॉला दोघेही तसे सिनेमाप्रेमी, दोघांनाही दिग्दर्शन आणि कॉन्टेंट क्रिएशनमध्ये रस. सारंग मूळचा पुण्याचा तर पॉला कॅनडा देशातली. टोरंटो फिल्म फेस्टिवलला एका पार्टीमध्ये दोघांचीही पहिल्यांदा भेट झाली होती. मात्र त्यावेळी त्यांचं फारसं बोलणं झालं नव्हतं. सारंगची मैत्रीण आणि आताची भाडीपाची तिसरी पार्टनर अनुषा नंदकुमारनं एक शो करत असताना कॅनडाहून एक मुलगी येणार असल्याचं सांगितलं होतं. तर ती मुलगी होती पॉला मॅकग्लेन. त्यानंतर पॉला भारतात आली आणि सारंग आणि पॉलाची ही दुसरी भेट झाली. मात्र पॉलाला पाहिल्यानंतर सारंगला आधी हिला कुठेतरी पाहिल्याचं त्याला जाणवलं, पण तिचं नाव मात्र त्याला आठवत नव्हतं. पण पॉलाला सारंग मात्र चांगलाच आठवत होता. पॉलाला पाहून सारंगची फॅन कॅनडाहून आली आहे अशी त्याच्या मित्रमैत्रिणींनी त्याला चिडवायला सुरुवात केली होती. त्यावेळी पॉलाला मराठी बोलताही येत नव्हतं आणि समजतही नव्हतं. त्यामुळे सारंगला सुरुवातीला तिला बऱ्याचशा गोष्टी समजावून सांगण्यात बऱ्याचशा अडचणी यायच्या, तर संवाद साधणं देखील कठीण जायचं. सुरुवातीला सारंग पॉलाशी मराठीतूनच फ्लर्ट करायचा. पॉलाला मराठी अजिबातच येत नव्हतं, पण एकत्र काम करायला लागल्यावर तिची काम करण्याची पद्धत, स्वभाव आणि बऱ्याचशा गोष्टी सारंगला आवडू लागल्या. पण नंतर भाडीपाची निर्मिती झाली, जी पॉलाचीच आयडिया होती. याविषयी सारंग नेहमीच आवर्जून सांगतो. सारंगला पहिल्याच भेटीत पॉला आवडली होती. तिच्याविषयी बोलताना सारंग म्हणतो, तिच्याशी बोलताना मराठीतून फ्लर्ट केलेलं अजूनही मला आठवतं. पॉलाचे विचार, तिची काम करण्याची पद्धत हळूहळू सारंगला प्रचंड आवडू लागली. या भेटीनंतर काहीच दिवसांनी दोघांनीही एकत्र राहण्याचा निर्णय घेतला. सारंग, पॉला आणि अनुषा पुण्यात एकत्र घर घेऊन राहू लागले. त्याआधी सारंगने घरी त्याच्या आई-वडिलांना पॉलासोबतच्या नात्याची कल्पना दिलीच होती. तर तब्बल गेले आठ ते नऊ वर्षांपासून दोघंही एकत्र राहतात. घरातील सगळ्या गोष्टी, काम, घर खर्च दोघंही विभागून घेतात. पॉलाविषयी सारंगनं एका मुलाखतीत सांगितलं होतं, ती वयाच्या अठराव्या वर्षी जपानला फिरून आली. कुठल्याही संस्कृतीत ती लवकर मिसळून जाते. bhadipa हे तिचं बाळ आहे, कारण हे सुरू करण्याची संकल्पना तिचीच होती.
आज bhadipa म्हटल्यावर डोळ्यासमोर पटकन sarang sathaye आणि paula mcglynn हे चेहरे उभे राहतात. सोशल मीडियाचा खऱ्या अर्थानं योग्य वापर केलेलीच ही जोडी आहे असं म्हणावं लागेल. पॉला आणि सारंग दोघेही लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहतात. दोघांनीही अद्याप लग्न केलेलं नाही. मात्र दोघं लग्न कधी करणार अशी त्यांच्या चाहत्यांना मात्र प्रचंड उत्सुकता आहे.
आणि पॉला असती तर हिंदीमध्ये, इंग्लिशमध्ये काही, एकतर मला एवढं इंग्लिश येत नाही, मी त्याच तत्वावर पटवलंय तिला, <laughs> कारण तिला वाटतंय मी तिच्याशी जे बोलतोय ते खूप ऑनेस्ट, चांगलं वगैरे, मी फक्त मराठी बोलतोय. तर त्यामुळे मला इंग्लिशमध्ये नाचगं घुमाला काही आहे तुला माहिती आहे? London Bridge is falling down वगैरे असं काही आहे तुला एखादं लहान मुलांचं गाणं बिणं? नाच, तुझं इंग्लिश खूप चांगलं आहे, मी आज ऐकलं मगाशी वगैरे.
And he came tumbling after.
हा, Humpty Dumpty sat on a wall असं नाव असतं. माझ्या शाळेचं नाव तिला माहिती आहे, कारण काय मी अख्खा एक स्टँडअपचा सेट करतो ज्याचे तिने पा दहा शोज बघितले, त्याच्यामुळे तिला लक्षात राहणं अपेक्षित आहे.
हां. Yeah, I mean, it's uh, apart from uh, Bruhan Maharashtra Mandal, your school name is uh, Vidyapith. No, what is it?
No, ये चला, मा- कारण Yes, that's या Maharashtra Mandal.
Shit. Maharashtra Mandal, that's what much I know. Yeah, Maharashtra Mandal English Medium School.
हां,
Huh.
Okay, Maharashtra हे कुठलं? पुण्यात.
पुण्यातलं शाळा आहे महाराष्ट्र मंडळ. मी सातवीपर्यंत तिथे शिकलो आणि आठवी नववी दहावी जोग शाळेत शिकलो. सो पण मला काही चान्सच नाही माहिती असलं.
I live next to it.
थांब सांगतो, डीपको, नो सॉरी,
अवघड आहे कारण uh, it's a famous Canadian person's name.
अवघड आहे. हां, तो होता तो O Mount Fraser.
A woman, Dorothy.
नाही, मला काहीही माहिती नाही आहे.
<laughs> Dorothy.
So Paula.
<laughs> Dorothy Linus.
Dorothy Linus. आता हे नाव तू उच्चार करून दाखव, बास झालं.
हो, खूप अवघड आहे.
<laughs> हा, अवघड आहे, सोपं आहे, हा सोपं आहे.
महाराष्ट्र मंडळ <laughs> सोपं आहे.
हा.
तेव्हा सारंग आणि पॉलाची ही हटके फिल्मी लव्ह स्टोरी तुम्हाला कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि मराठी कलाविश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Lokmat Filmy.